ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
संभाजी आरमारच्या वतीने डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता. सोलापूर शहरातील सर्वच महाविद्यालय आणि शाखांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी संघटना निवडी जाहीर करण्यात आल्या. विद्यार्थी संघटना शहर प्रमुखपदी गणेश नागणे यांची निवड करण्यात आली, तर उपशहर प्रमुखपदी रोहित वाघमारे, शुभम दासरी, आर्यन घुले, प्रदीप आडम, संपर्क प्रमुख निलेश मोटे, सचिव शुभम खंडागळे, सहसचिव रोहन घुले, संघटक आदित्य आडम, समर्थ डोंगरे, सुदर्शन शिवशिंगवाले, विवेक हलसगी, प्रसिद्धी प्रमुख यश कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी संभाजी आरमारचे उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे, दक्षिण तालुका प्रमुख ज्ञानेश्वर डोंबाळे, सोमनाथ मस्के, अर्जुन शिवशिंगवाले, राज जगताप, द्वारकेश बबलादीकर, राजू रच्चा, प्रदीप मोरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संभाजी आरमार काय आहे ते तुम्हाला माहीत असल्यामुळे तुम्ही आज संभाजी आरमारमध्ये आलात. मग आता संभाजी आरमार काय आहे त्याच्यापेक्षा संभाजी आरमार काय असणार आहे त्याचं सगळं भवितव्य आता तुमच्या हातात असणार आहे. कारण युवा कार्यकर्त्यांनी, विद्यार्थ्यांनी जर ठरवलं तर देशातली सत्ता बदलू शकते, असा जगामधल्या वेगवेगळ्या देशामध्ये इतिहास आहे. तुम्ही कुठल्या देशात ज्या ज्या क्रांती झाली त्याचा जर अभ्यास केला तर विद्यार्थ्यांमुळे ती झालेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही सगळेजण विचारानं मजबूत व्हा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराने आपल्याला काम करायची संधी मिळाली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि या वयात तुम्ही हे करत असताना शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, छत्रपती संभाजी महाराज निर्व्यसनी होते. त्यामुळे आपली पहिली जबाबदारी ही आहे की मी कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. आपली विद्यार्थी संघटना युवा कार्यकर्त्यांना वापरण्यासाठी आपण तयार करत नाही, तर युवक कार्यकर्त्यांना घडवण्यासाठी, बिघडवण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सर्वसामान्य घरापर्यंत नेण्यासाठी आपली संघटना आहे. उद्याच्या काळामध्ये तुम्ही कसल्याही अडचणीला बिलकुल घाबरायचं नाही. तुम्ही संभाजी आरमारचे पदाधिकारी आहात म्हणल्यावरच तुम्हाला अडचण येणार नाही. पण तुमचं काम आहे की आपल्या आजूबाजूला विद्यार्थी शिकत असताना त्यांना कसल्याही प्रकारची अडचण आली तर ती आपली अडचणी समजून त्यांची अडचण सोडवण्यासाठी प्रयत्न करा. संघटना म्हणजे केवळ भांडण्याचं काम करणं असं नाही आहे. भांडण म्हणजे मी प्रशासकीय भांडण म्हणतो. तर आपल्याला या संघटनेच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये सोलापूर विद्यापीठाच्या माध्यमातून चांगले काही कामं करता येतील का अशा पद्धतीने देखील तुम्ही विचार करा. ज्या कॉलेजमध्ये शिकता त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळतंय का नाही, त्या कॉलेजमधील शिक्षक त्यांची जबाबदारी योग्य रीतीने पार पाडतात का नाही, त्या कॉलेजमध्ये खेळाडूंना सगळ्या सुविधा मिळतात का नाही हे देखील बघणं तुमचं काम आहे. आणि त्या मिळत नसतील तर सनदशीर मार्गाने कॉलेजच्या प्रशासनापर्यंत तुमच्या अडचणी पोहोचवा. सगळ्या गोष्टी संभाजी आरमारच्या लेटरपॅडवर लेखी स्वरूपात द्या. आणि त्यानंतर जर काम झालं नाही तर आमच्यापैकी कुणाशी संपर्क साधा, आपण विद्यापीठाच्या माध्यमातून ते काम करूयात.
शिवराय जय शंभूराजे.
संभाजी आरमारच्या विद्यार्थी संघटनेमध्ये शहर संपर्क प्रमुख निवड झाल्याबद्दल मला अभिमान वाटतोय आणि.
आमची काय अपेक्षा आहे की विद्यार्थी संघटनेच्या वतीने विद्यार्थी जे जे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, आता आपण जे शहराध्यक्ष निवडले, जे पदाधिकारी सर्व निवडले, सर्वच पदाधिकारी महत्वाचे आहेत. ज्या ज्या पद्धती ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्या त्यावेळेस विद्यार्थ्यांचे जे जे प्रश्न असतील ते प्रामाणिकपणे आपण सोडवण्याचा संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू. आम्ही तुमच्या सोबत आहोत. कुठल्याही गोष्टीला न घाबरता, कुठल्याही धमकीला, कुठल्याही अडचणीला बळी न पडता बिनधास्तपणे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं नाव घेऊन काम करत असताना कुठेही घाबरायचं नाही. बिनधास्तपणे विद्यार्थ्यांच्या कुठल्याही अडचणी असू द्या, ते प्रामाणिकपणे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल एवढी तुमच्याकडनं अपेक्षा आहे.